Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्यातील चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघातून निवडून आल्यानंतर दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनामध्ये डॉक्टर राहुल दौलतराव आहेर यांनी आमदार म्हणून शपथ घेतली. यावेळी भारतीय संविधानाबद्दल मी प्रामाणिक निष्ठा आणि श्रद्धा बाळगेन, देशाचं सार्वभौमत्व, एकात्मता उत्पन्न राखेन, माझं कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडेन अशी प्रतिज्ञा यांनी घेतली, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
मी डॉक्टर राहुल दौलतराव आहेर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.